आज आपण शाळेच्या डब्यासाठी आणि नाश्त्यासाठी मूग डाळीचे पराठे करणार आहोत आणि त्याचबरोबर सूप पण. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया. इथं मी बारकी वाटी मूग डाळ घेतली आहे. आता आपण एका भांड्यामध्ये ओतून आपण धुवून घेऊया. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्यामुळे आपली ह्याच्यावरची पावडर निघून जाईल. धुवून झालेली आहे. मी गॅसवर पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेत आहे. एक चमचा तेल टाकले आहे. आता आपण ही धुतलेली डाळ ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चमच्याने हलवून घ्यायचं आहे. मी एक बटाटा साल काढून घेतलेला आहे आणि तो आता खिसणीने खिसून घ्यायचा आहे. बारीक खिसणीनेच खिसून घ्यायचा आहे आणि तो पण पाण्यामध्ये, त्यामुळे आपला बटाटा लाल पडणार नाही. बटाटा घातल्यामुळे आपले पराठे एकदम टेस्टी होतात. बटाटा खिसून झालेला आहे. आता ह्याच्यामधले पाणी काढून घेऊन आपण हा खीस ह्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि आपल्याला आता हे पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, लसूण, आले, जिरे, थोडीशी कोथिंबीर आपण हे वाटून घेऊया. पाच मिनिटांनंतर आपल्याला ह्या डाळीमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये ओतून मी ही पाणी काढून घेत आहे. जास्त पण आपल्याला डाळ शिजवून घ्यायची नाही. आता आपण ह्या पाण्याचं सूप बनवणार आहोत. एका परातीमध्ये मी ही डाळ काढून घेतली आहे. वाटलेली मिरची, एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धने पावडर आणि आपली शिजवलेली डाळ आहे तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मीठ टाकून घेऊया आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता हे आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मी थोडं अजून दोन चमचे पीठ टाकून घेत आहे. आता जे आपण पाणी काढलं होतं त्याच पाण्याचा वापर करणार आहे. व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
जास्त पातळ आणि घट्ट पण नाही. आता पाच मिनिटाकरता आपण हे पीठ झाकून ठेवूया. आता आपण पराठे करायला घेऊ. तुम्हाला मोठे लहान कसे पराठे करायचे आहेत त्या प्रमाणात तुम्ही पीठ घेऊ शकता. मी मध्यम आकाराचे पराठे करणार आहे. आता आपण गव्हाच्या पिठामध्ये हा गोळा बुडवून घेणार आहोत आणि अलगद हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. जास्त पातळ आणि जास्त जाड पण करायचा नाही, मीडियम आकारात आपल्याला हा पराठा करायचा आहे. तुमच्या कडा जर चिरत असतील तर तुम्ही भांड्याच्या झाकणाचा वापर करू शकता किंवा डब्याच्या झाकणाचा वापर करू शकता. बघू शकता आपला पराठा एकदम गोल असा तयार झालेला आहे. आता मी तव्यावर एक चमचा तेल टाकून घेतला आहे आणि आता पराठा टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला दोन्ही बाजूनी पराठा हा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पराठ्याला एकदम छान असा कलर आलेला आहे. खरपूस असा दोन्ही बाजूनी आपल्याला पराठा भाजून घ्यायचा. बघू शकता तुम्ही. आणि आपला दुसरा पराठा पण तयार झाला आहे. तो पण असा व्यवस्थित खरपूस भाजून घेतला आहे. सर्व पराठे आपण असेच करून घेतले आहेत. तुम्ही हे पराठे दही, टोमॅटो सॉस कशाबरोबरही खाऊ शकता, एकदम छान लागतात. आपण सूप बनवण्यासाठी लसूण बारीक चिरून घेतला आहे, आलं, एक मिरची आणि थोडंसं गाजर बारीक चिरून घेतलं आहे आणि मिरेपूड घेतली आहे थोडीशी. कढईमध्ये मी एक चमचा तेल टाकून घेतला आहे. बारीक केलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. आले टाकून घेऊया. मिरची टाकून घ्यायची आहे. थोडीशी तेलावर परतून घ्यायचं आहे एक मिनिटभर. आता आपण गाजर टाकून घेऊ. ते पण थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आहे आणि जे आपण पाणी काढलेलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया आणि हलवून घेऊया. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर टाकायचा असेल तर तुम्ही एक चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून टाकू शकता. आता आपण मिरेपूड टाकून घेतली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आता आपल्याला पाच मिनटं हे पाणी उकळू द्यायचं आहे.
आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता व्यवस्थित हलवून घेऊया. आणि गॅस बंद करून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपलं सूप गरमागरम तयार झालेलं आहे. मूग डाळीचे पराठे, टोमॅटो सॉस, तुम्ही दहीही घेऊ शकता आणि हे गरमागरम आपल्या डाळीचं सूप. तुम्हाला जर हे पराठे, सूप आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.